श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला शनिवार. श्रावण महिन्यातील सोमवार व्यतिरिक्त पुराणामध्ये शनिवारचेही विशेष वर्णन केले आहे. या दिवशी शनिदेव व्यतिरिक्त हनुमान आणि भगवान नरसिंह यांची पूजा करण्याची विधी आहे. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की श्रावण महिन्यात येणाऱ्या शनिवारी या तीन देवतांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. या दिवशी बजरंगबली आणि शनिदेवाला तेलाचा अभिषेक करावा. त्याचबरोबर भगवान नरसिंह यांची विशेष पूजेनंतर ब्राह्मणांना तिळापासून बनलेले अन्न अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. महादेव हे शनिदेवाचे गुरु आहेत आणि महादेवांनीच शनिदेवाला न्यायाधीशपद दिले आहे. त्यामुळे शनिदेव मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. म्हणूनच श्रावण महिन्यात भगवान शंकरासोबत शनिदेवाची पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होतं. भगवान शिवाचे अवतार पिपलद भैरव आणि रुद्रावतार हनुमानाची पूजा देखील शनिदेवाच्या अशुभ प्रभावापासून रक्षण करते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत या दोन वस्तू जाळायच्या आहेत. ह्या वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी भांडणं, नकारात्मकता, अडचणी, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ जो आहे तो मिस करणार नाही. श्रावण महिन्यातील शनिवारी आपल्याला उपवास करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला पूजा आणि दानसुद्धा करायचं. हे दान केल्यामुळे शनिदोष दूर होतो, शारीरिक समस्या दूर होतात. या दिवशी गरजू लोकांना कपडे आणि अन्नदान केल्याने तसेच चप्पल दान केल्याने कळत नकळत झालेल्या आपल्याकडनं पापापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाभिषेक केल्यानंतर चांदीच्या नागाची पूजा करावी आणि मग ते पवित्र नदीत टाकावे. पितृदोषी भगवान शिवाला अभिषेक केल्याने समाप्त होतो. त्याचबरोबर शनिदेवाला तेलाचा अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात.
हा उपाय आपल्याला प्रत्येक श्रावणातल्या शनिवारी जो आहे तो करायचा. तर काही कारणास्तव तुम्हाला ह्या शनिवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर त्याच्या पुढच्या करा किंवा त्याच्या पुढच्या करा किंवा तुम्ही प्रत्येक शनिवारी हा उपाय केला तरीही चालणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि जर त्या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकतात. ह्या उपायामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार ते म्हणजे कडुलिंबाच्या झाडाची जी वाळलेल्या काड्या असतात त्या आपल्याला लागणार आहेत. आता तुम्हाला वाळलेल्या काड्या कुठे भेटतील तर झाडाखाली पडलेल्या असतात खडून त्या घ्यायच्यात किंवा तुम्ही अगदी कडुलिंबाची सुकलेली जी पानं असतात ती घेतली तरीही चालणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ हे शनिदेवाला, बजरंगबलींना आणि महादेवांना अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण आपण काळ्या तिळापासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपले ज्ञात अज्ञात शत्रू असतात त्याचे दोषसुद्धा दूर होतात. त्याचबरोबर राहू, केतू, शनी या ग्रहांचे जे दुष्प्रभाव असतात ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर ह्या उपाय केल्यामुळे, त्याचबरोबर शनिवारी काळे तीळ दान केल्याने आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. म्हणून आवर्जून आपल्याला एक चमचाभर काळे तीळसुद्धा घ्यायचे आहेत. त्याचबरोबर पाच भीमसेनी कापूरच्या वड्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. आपल्याला नेहमी प्रयत्न करून भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, ग्रहदोष आहेत, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. तर आता आपल्याला काय करायचं, एक भांडं घ्यायचं आहे. भांड्यामध्ये थोड्याशा आपल्याला कडुलिंबाच्या झाडाच्या तुम्हाला काड्या भेटल्या तर काड्या घ्या, नाही तर पानं असतील तर ती पानं घ्या. त्याचबरोबर एक चमचाभर काळे तीळ आणि ह्या पाच भीमसेनी कापूरच्या वड्या टाका. आता हे भांडं तुम्ही मातीची पंती घेतली किंवा मोठी तुमच्याकडे कापूरदानी असेल ती घेतली तरीही चालणार आहे. आता आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षाने करायचा आहे. देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्येच आसन घेऊन बसायचं आहे. हे जे भांडं आहे ते आपल्या समोर ठेवायचं आहे आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला त्या भांड्यातला कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा. एकदा कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचाभर शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एका प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम श शनैश्चराय नमः. काही वेळाकरता आपल्याला देवघरामध्येच हे भांडं जे आहे ते ठेवायचं आहे आणि निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर ते भांडं तिकडनं उचलायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये हाचा जो धूर आहे तो आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम श शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये हे भांडं फिरवायचं आहे. संपूर्ण घरामधनं फिरून आणल्यानंतर पुन्हा हे भांडं आपल्याला देवघरामध्ये आणून ठेवायचं आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे, नकारात्मकता, इडापिड्यात वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलायच्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल. आणि जेव्हा आपण संध्याकाळी हे उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. श्रावण महिन्यातल्या शनिवारी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही करून तर पहा. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला स्वतः जाणवेल की तुमच्या घरामध्ये जी वारंवार भांडणं होतात, कलह होतात, कटकटी होतात, आजारपण येतं, ते कमी झालेलं आणि निरंतर हा तुम्ही उपाय करत राहिले तर तुम्हाला त्याचा चमत्कारिक असा लाभ मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.